झाला, त्याचा उद्धार झाला. आणि मग भगवान परमात्म्याने स्वतःच्या हाताने त्या कुर्मदासाची समाधी लहुड या ठिकाणी बांधलेली आहे. तिथं आपल्याला कुर्मदासाचं मंदिर पाहायला मिळते. आहे अरणपासून 3 किलोमीटर अंतरावर. मला वाटतं एक दोन वेळा आपण गेलो होतो दर्शनाला. आता यावर्षी जर आपल्याला वेळ मिळाला, आपण प्रयत्न करू. जर आपण लवकर इथून निघालो, अरणला तर आपण जातोच, तिथून पुढे 3 किलोमीटर आहे. हा चला, काही हरकत नाही. घरी जायला थोडासा उशीर होणार आपल्याला, चालते ना? हा. की घरी लवकर पोहोचणार आहे. हा, घरचे फोन तर नाही उरले ना? काय म्हटलं? असंच. पण तुम्हाला काय होईल, तुम्ही खुशाल बसेल असता, आमचा आवाज बसले. तुम्ही मस्त बाबा लेटून ऐकता, आमचा आवाज गेली इकडे. गोपाल कृष्ण भगवान की. त्या भगवान परमात्म्याची आणि भक्ताची कथा जेवढी सुंदर आहे महाराज, की माणसाला ही कथा ऐकतच राहावी असं वाटते. तुम्हाला काय, मला असं वाटतं की कथा सांगतच राहावं. मला जेवढा आनंद वाटते ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आनंद मला वाटते. कारण असं म्हणतात, स्वतः आनंद घेतल्याशिवाय तो आनंद दुसऱ्याला देता येत नाही. जोपर्यंत या कथेचं चित्र मी माझ्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये निर्माण करत नाही, तोपर्यंत ही कथा मी तुम्हाला सांगू शकत नाही. कारण ही आनंदाची कथा आहे महाराज. सावता महाराज सुद्धा पंढरपूरला यायला लागले. काही काही लोक म्हणतात की सावता महाराज पंढरपूरला येत नव्हते, पण ही गोष्ट चुकीची आहे. सावता महाराजांची स्पेशल दिंडी होती. हा,
80 दिंड्यामध्ये 23 नंबरची दिंडी सावता महाराजची. 23.
23 नंबरची दिंडी, 80 दिंड्यामध्ये 23 नंबरची दिंडी श्री संत सावता महाराजांची होती. आता बाबांनी पूर्ण अभ्यास केलेला आहे. काही काही लोक म्हणतात आपल्याकडे त्या पोटडी गावामध्ये असंच वाद पेटला की सावता महाराज पंढरपूरला गेलेच नाही आणि त्या सप्त्यात बाबाचं कीर्तन, बाबांना कोण म्हणते बसवताले कीर्तनात. जे कीर्तन सुरू झालं पांडुभाऊ 9 वाजता तर रात्री 1:30 वाजेपर्यंत.
एवढे पुरावे सांगितले बाबांनी की दांडेकर मामाने सुद्धा लिहून ठेवलेलं आहे की सावता महाराजांची कितव्या नंबरची दिंडी कशी पंढरपूरला चालत होती. याचा अर्थ आहे की सावता महाराज पंढरपूरला येत होते, बरोबर आहे ना? आणि सावता महाराजांची भक्ती बघा कशी होती. शेत लावू बागाईत. या बागाईत शब्दाचा अर्थ काय हो? तुम्ही आम्ही शेतकरी आहोत ना. बागाईत शब्दाचा अर्थ काय आहे की ज्या शेतीला पाणी असलं ते बागाईत. हा, ती बागायत नाही. हा जरा व्यवहारिक अर्थ, प्रापंचिक अर्थ. पण आध्यात्मिक अर्थ असा आहे की तुम्ही आम्ही जी शेती करतो ते कोरडवाहू करतो. म्हणजे आपण देवाची भक्ती कशी करतो? कोरडवाहू. वरचं पाणी पडलं, संतोष महाराज इकडे लक्ष द्या, विक्षेप होऊ नका, इकडे लक्ष द्या. वरचं पाणी पडलं तर आपली शेती, समजा पाणी नाहीच पडलं, दुष्काळ पडला तर शेती पेरायची. हा, कोणी म्हटलं चला पंढरपूरला, हाय ठेल्यात जागा, हाय बाबाच्या मठात जागा, तर पंढरपूरला यायचं, नाहीतर नसली जागा तर घरीच राहायचं. कोरडवाहू शेती, कोरडवाहू शेती. कीर्तनकारांना म्हटलं म्हणा विठ्ठल विठ्ठल, वाजवा टाळी, तरच नामचिंतन करायचं, नाहीतर नाही करायचं. याला म्हणतात कोरडवाहू शेती. पण सावता महाराजांची कोरडवाहू शेती नव्हती, बागायती शेती होती. शेत लावो बागायत. याचा अर्थ असा आहे की दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाचे पोवाडा, याला म्हटलेलं आहे शेत लावू बागायत. अशी सावता महाराजांची भक्ती होती. फार गोड चरित्र आहे भक्ताचं, की जे भक्ताचं चरित्र आपण आतापर्यंत पाहिलं. सज्जनांनो, अजूनही चरित्र सांगण्याची माझी इच्छा आहे, पण आपण जी रामकथा सुरू केलेली आहे ही रामकथा आपल्याला पूर्ण करायची आहे. 2 मिनिटं आपण भगवंताचं नामस्मरण करू आणि आपल्या पुढच्या रामकथेकडे आपण वळू. सर्वांनी टाळी वाजवून पाठीमागे नामचिंतन करायचं आहे.
श्री राम जय.
थांबा.
हो तू हरी काणा विठ्ठल पांडुरंगा,
जय हो. टाळी.
तू हरी काणा विठ्ठल पांडुरंगा.
तू हरी काना, विठ्ठल पांडुरंगा.
हरी बोल.
तू हरी काना, विठ्ठल पांडुरंगा.
वा वा वा, धन्यवाद. खरेकर महाराज. हो. हरी बोल.
हरी बोल. जय हो, जय हो. वा वा, क्या बात है. वा वा. पंढरीनाथ भगवान की. वा वा वा, काय आनंद आहे. सर्व टाळ्या वाजवा एकदा.